नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग मी माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी आणि माझ्या ताईंसाठी घेऊन आलेली आहे. माझ्याप्रमाणे सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपणही दोन पैसे कमवावेत, आपणही आपल्या संसाराला थोडासा हातभार लावावा किंवा आपलं स्वतःचं काहीतरी इन्कम असावं, आपल्याला कोणाकडे पैसे मागायची गरज असू नये. सगळ्या बायकांना असं वाटत असतं, त्याच्यासाठी सगळ्यांची धडपड चालू असते. आणि बऱ्याच जणी फक्त म्हणतात की मला काहीतरी करायचंय पण मला वेळच भेटत नाही, मला जमतच नाही. कसं असतं ना, करायची इच्छा असायला हवी असते. करायची मनात इच्छा असली का सगळं होतं, टाइम पण भेटतो आणि सगळ्याच गोष्टी होऊन जातात. कारण आता पैसा कमवणं हे तेवढं महत्वाचं राहिलेलं आहे, कारण पैशाशिवाय काहीच नाही. एक पहिला काळ होता, पहिला म्हणजे फार फार वर्षापूर्वीचा, की तेव्हा लोक म्हणायचे की पैसा पैसा काय करायचंय, पैशाच्या मागे पळू नये. पण तेव्हाचा काळ पण तसाच होता. त्या काळात म्हणजे कुठल्याच गोष्टी विकत भेटत नव्हत्या, सगळं निसर्गाकडून फुकटमध्ये फ्रीमध्ये भेटत होतं. आरोग्यही चांगलं राहायचं, माणसाला पैशाची गरजच पडत नव्हती. पण आता तसं नाहीये. आता देवाचं दर्शन सुद्धा फ्रीमध्ये भेटत नाही. बऱ्याचशा अशा मंदिरांमध्ये आधी पावती फाडावी लागते 100-200 रुपयांची आणि नंतर मग थेट दर्शन भेटतं, नाहीतर मग लांबलचक लाईनला उभा राहावं लागतं. असं झालेलं आहे सगळं सध्या. पैशाशिवाय काहीच नाही, आरोग्य नाही, खाणं पिणं नाही, काहीही नाही. त्याच्यामुळे पैसा खूप गरजेचा आहे जगण्यासाठी. पैसा खूपच जास्त महत्वाचा असल्यामुळं ना सगळ्यांनी आपल्या घरच्यांना किंवा आपल्या नवऱ्याला थोडासा हातभार तर लावायलाच पाहिजे काहीतरी करून. आता मुलं बाळ झाल्यानंतर थोडासा वेळ भेटतो आपल्याला, जे की मुलं शाळेत जातात किंवा थोडे मोठे होतात, तर तेव्हा आपण काहीतरी करू शकतो. म्हणजे बाहेर जाऊनच काहीतरी करावं किंवा जॉब करावा अशी गोष्ट नाहीये, कारण सगळ्यांना ते पॉसिबल होत नाही. तर आता आपण बघू शकतो सोशल मीडियावरती किती साऱ्या लेडीज, किती दिदी ताई ऍक्टिव्ह आहेत आणि त्या लाखो महिना कमवतात. खूप जास्त त्यांनी नाव सुद्धा कमवलेलं आहे आणि पैसा सुद्धा कमवतायत त्या. तर त्या स्वतःच्या पायावर जशा उभ्या आहेत तसं सगळ्यांनीच प्रयत्न करायला पाहिजेत. आता ऑनलाईन सोशल मीडियावरच नाही तर असं घरात बसून खूप सारी काम आहेत करण्यासारखी. तर बऱ्याच जणी वाळवण म्हणजे कुरडया, पापड्या, वेफर्स सुद्धा घरी बनवतात आणि त्याची ऑनलाईन ऑर्डर घेतात, ऑनलाईन पेमेंट घेतात. तर असं चालू आहे सगळं. तर साड्या, ड्रेस, नाईट ड्रेस, ज्वेलरी असं सगळं सेल करायचं. त्याच्यानंतर बरंचसं व्लॉगिंग चॅनल आहेत किंवा काही कुठलं मोटिवेशनल चॅनल आहेत बायकांचे, कुकिंगचे चॅनल आहेत आणि खूप काही गोष्टी. बघा, सगळ्यांकडे काहीतरी कला असते, काहीतरी नॉलेज असतं. मग ते आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता लोकांसोबत शेअर केलं तर त्याचा लोकांनाही फायदा होतो, काहीतरी शिकायला भेटतो लोकांना सुद्धा आणि आपल्याला सुद्धा फायदा होतो. तर मग काहीतरी करायची धडपड ही सगळ्यांनीच नक्की केली पाहिजे, कारण काळ खूप वाईट आहे. आताचे दिवस खूप बेकार आहेत, कधी कोणावर कोणती वेळ येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे सर्वांनी स्वतःच्या पायावर उभं असणं खूप गरजेचं आहे. आणि कसं असतं ना, आपण स्वतः जेव्हा कमवतो ना त्याच्याने माणूस समाधानी होतो. जसं की म्हणतात ना, आयत्या बिळात नागोबा, त्या ना ज्या बिळात आयता नागोबा असतो ना त्याला त्या बिळाची किंमत नसते. तसं ज्यांना काही काही जणांना सगळ्या गोष्टी असतात, सगळ्या रेडीमेड गोष्टी भेटतात, पण त्यांना त्याची व्हॅल्यू नसते. आपण आपल्या मेहनतीने जर काही कमवतो तर त्याचं आपल्याला समाधानही असतं, आनंदही असतो आणि सुख सुद्धा असतं. खूप सुख असतं त्या गोष्टींमध्ये. जर आपण आपल्या स्वतःच्या हिमतीने मेहनतीवर काही कमवतो तर त्यामध्ये खूप आनंद असतो. आता जास्त लांबचीच गोष्ट नाहीये. आता मला माझ्या घरी मला सगळ्या गोष्टी रेडीमेड आहेत, सगळं काही आहे, कुठल्या गोष्टीची कमी नाही. पण तरी सुद्धा लोक मला म्हणतात सुद्धा आजूबाजूला, सगळं असताना पण काय मरमर करते, धडपड करते. पण एक स्वभाव आहे माझा की मला शांत बसून जमत नाही. आणि बसून काय करू, टीव्ही बघत बसू, रील बघत बसू किंवा शेजारी पाजारी जाऊन टाइमपास करून काय भेटणार आहे मला त्यातमध्ये. त्यापेक्षा मी स्वतः काहीतरी केलं तर माझं अस्तित्व निर्माण होईल आणि मी म्हणजे मलाही समाजात मान सन्मान मिळेल, माझं नाव होईल काहीतरी. आणि इकडे तिकडे बसून वेळ वाया घालवण्यात काहीच मिळणार नाही, काहीच भेटणार नाही ना. त्याच्यामुळे घरी राहून सुद्धा खूप काही करू शकतो. आणि व्लॉगिंग चॅनलमध्ये सुद्धा बायका खूप कमवत आहेत आणि सगळ्यांकडे काहीतरी नॉलेज असतंच, म्हणजे प्रत्येकाकडे काहीतरी देवाने दिलेली असतेच देणगी, की त्याचा वापर आपण स्वतःच्या आयुष्यात तर करतच असतो, पण तो दुसऱ्यांना सुद्धा शेअर केला तर त्याचा इतरांनाही फायदा होतो, आपल्यालाही त्याचा फायदा होतो. बऱ्याचशा बायका आरी वर्कचे क्लासेस घेतात, कुकिंगचे क्लासेस घेतात, ऑनलाईन सगळ्या गोष्टी ऑनलाईन होत आहे. आता घराच्या बाहेर जायची गरजच नाही, घरात बसून सुद्धा आपण खूप काही करू शकतो. माझी तशीच धडपड आहे, तळमळ आहे की मी स्वतः काहीतरी करावं, माझं अस्तित्व निर्माण करावं. तसं सगळ्या बायकांनी काही ना काहीतरी केलं पाहिजे. घरी राहून सुद्धा मीशोवरती, अमेझॉन वरती सुद्धा काम भेटतं. आणि ज्या बाहेर देशाच्या कंपन्या आहेत ना, ज्यांचं थोडाफार जरी शिक्षण झालेलं असलं तरी त्यांना सुद्धा नाईट ड्युटीमध्ये किंवा असं काम भेटतं आणि तासावरती त्यांचं पेमेंट सुद्धा त्यांना भेटतं. तर असं काहीतरी खूप काही करण्यासारखं असतं, सगळ्यांनी केलं पाहिजे. इकडे तिकडे बसून मला जमतच नाही, मला वेळच भेटत नाही, हे तर फक्त बहाणे असतात. करायची इच्छा असायला हवी आणि हिंमत असायला हवी, सगळं काही होतं, सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. आणि एवढा अनमोल जीवन आहे, अनमोल वेळ आहे आपल्याकडे, तो असाच घालवायचा कशाला ना. त्याच्यामुळं काहीतरी करा, असंच बसू नका. आणि व्हिडिओ वगैरे बनवणं हे फक्त लोकांना दाखवण्यासाठी असं काहीही नाही. आणि लोकांना दाखवण्यासाठी रेडी व्हायचं, मेकअप करायचा, घर एकदम up to date tip top ठेवायचं आणि मग व्हिडिओ बनवायचे, असं काहीही नसतं. आपलं सगळ्यांच्या घरात पसारा असतो, राडा असतो, सगळं असतं. आणि रिअल लाईफमध्ये जे आहे तेच लोकांसोबत शेअर केलं ना तर लोकांना ते जास्त आवडतं. दिखावा काही कामाचा नसतो, जे काही रिअल आहे ना ते शेअर करावं माणसाने, त्याला जास्त भरभरून प्रेम भेटतं. आणि तुमच्याकडे कुठल्याही काहीतरी एक प्रत्येकाकडे कोणता तरी गुण असतो, तो ओळखायला शिका.
आणि आपल्याकडे असलेले जी कला आहे ना ती जगासोबत शेअर केली तर त्याचा नक्कीच सगळ्यांना फायदा होईल आणि स्वतःला सुद्धा फायदा होईल. आत्मविश्वास वाढेल, समाजात आपलंही स्थान वाढेल, मान वाढेल, प्रतिष्ठा वाढेल आणि नव्याने हिमतीने जगायला एक प्रोत्साहनही भेटतं, काम करायलाही उल्हास येतो आणि आपल्या मुलांसमोर, आपल्या नवऱ्यासमोर सुद्धा आपलं एक स्वतःचं वेगळं अस्तित्व असल्याचं आपल्याला जाणवतं. घरात सुद्धा आपल्याला आपलं स्वतःची किंमत असणं खूप महत्वाचं आहे आणि घरचे आपल्याला किंमत देतात तेव्हाच बाहेरचे देतात. आणि खरंच बायकांना ना प्रत्येक ठिकाणी खूप खूप म्हणजे कसोटी द्यावीच लागती की स्वतःला सिद्ध करावंच लागतं. बायकांचं जीवनच असं आहे, नवऱ्यासमोर मुलांसमोर सुद्धा स्वतःला सिद्ध करावं लागतं, तेव्हाच समाज त्यांनाही मान देतो, प्रतिष्ठा देतो. नाहीतर समाजात जर बायकांना घरातल्यांनीच नाही किंमत दिली, नाही विचारलं तर समाजात कोणीच विचारत नाही, कोणीच त्या बाईला किंमत देत नाही. आणि सगळ्या गोष्टी तिच्या असतात व म्हणायला असतात, घर तिचं साफसूफ.